नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी वार्ता यूट्यूब चॅनलमध्ये. तर राज्यात 16 ठिकाणी उद्या मॉक ड्रिल होणार आहे. राज्य सरकारचा प्रशासनाला निर्देश देण्यात आलेला आहे. तर पाहूया पूर्ण बातमी काय आहे ते. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान संबंधातील तणाव वाढीस लागला आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांना सुरक्षेच्या अनुषंगाने प्रशिक्षण देण्यात येणार आहे. ब्लॅकआउट कसा करावा, सुरक्षित ठिकाणी कसं जावं, इमारतीखाली कसं जावं यासारख्या बाबी शिकवल्या जाणार आहेत. Mock drill केंद्रीय गृह खात्याने 7 मे रोजी ड्रिल घेण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे राज्यात 16 ठिकाणी 7 मे रोजी युद्धाची मॉक ड्रिल करण्यात येणार आहे. हवाई हल्ल्याची सूचना देणारे सायरन वाजवण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. केंद्र सरकारने मॉक ड्रिलच्या सूचना दिल्यानंतर महाराष्ट्र सरकारने अलर्ट जारी केला आहे. राज्य सरकारने प्रशासनाला सूचना दिल्या आहेत. तसेच पालकमंत्र्यासह सर्व मंत्र्यांनी प्रशासनासोबत संपर्कात राहावं असे आदेशही देण्यात आले आहेत. राज्यात मुंबई, पुणे, उरणमधील JNPT, Tarapur, Thane, Nashik, Thalwaysheth, Roha Dhatav Nagothane, Manmad, Sinnar, Pimpri Chinchwad, Sambhajinagar, Bhusawal, Raigad, Ratnagiri, Sindhudurg या ठिकाणी मॉक ड्रिल घेण्यात येणार आहे. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान संबंधात तणाव वाढीस लागला आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांना सुरक्षेच्या अनुषंगाने प्रशिक्षण देण्यात येणार आहे. ब्लॅकआउट कसा करावा, सुरक्षित ठिकाणी कसं जावं, इमारतीखाली कसं जावं यासारख्या बाबी शिकवल्या जाणार आहेत. सायरन वाजवल्यानंतर नागरिकांनी घरातील लाईट बंद कराव्यात. त्यानंतर नागरिकांनी इमारतीमधून खाली यावे. तसेच इलेक्ट्रिकल उपकरण बंद करावे. तसेच हवाई हल्ल्यात कोणी जखमी झाल्यास त्याला तातडीने रुग्णालयात कसं पोहोचवायचं याचा सराव मॉक ड्रिलमध्ये घेतला जाणार आहे. युद्धाची परिस्थिती प्रत्यक्ष निर्माण झाली तर नागरिकांनी सावध राहावं यासाठी मॉक ड्रिल घेतले जातात. दरम्यान 1971 साली भारत पाकिस्तान युद्धाच्या वेळी मॉक ड्रिल घेण्यात आले होते. त्यासाठी ब्लॅकआउटचा सराव करावा लागल्याने बोलले जात होते. यावेळी युद्धजन्य परिस्थितीमध्ये मॉक ड्रिलसारखे प्रकार नागरिकांच्या सुरक्षेसाठी घेतले जात असल्याचे सांगितले जात आहे. तर हे होते आजचे अपडेट. धन्यवाद.